नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण class third Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांची एक्झाम चालू आहे, त्याची उजळणी करून घेण्यासाठी आपण अशी छोटी वर्कशीट मुलांच्याकडून सोडून घेतली तर मराठीची प्रॅक्टिस होईल. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न आहे, कोणते लिहा. आकाशात उडणारे विमान, अंगणात एकटीच बसलेली रोजा, सोमवार नंतरचा वार कोणता येतो? मंगळवार. कागद फाडणारा कोण? महेश. भाषणासाठी उभा असणारा कोण? जितू. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन आपण देऊ शकतो मुलांना सोडवण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नाव आणि चित्र यांच्या जोड्या लावायच्या आहेत. तर मी एका साईडला चित्र घेतलेले आहेत आणि त्याची नावं घेतलेली आहेत आणि आपल्याला ते मॅच करायचे आहेत. मासा, पान, झाड आणि घर अशा पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अंकांची नावे लिहायची आहेत. अंक आपल्याला शब्दामध्ये, अक्षरामध्ये लिहायचे आहेत. सहा, सात, चार. फळांची नावे लिहा. नेक्स्ट क्वेश्चन, आंबा, द्राक्षे आणि अननस. नेक्स्ट आहे क्वेश्चन, उत्तरे लिहा. शनिवार नंतरचा येणारा वार रविवार. कागद कोणी फाडला? महेशने फाडला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तीन चाके असणार असणारे कोण? रिक्षा. रिक्षाला तीन चाके असतात. दोन कान कोणाला असतात? दोन कान माणसाला असतात. दोन कान माणसाला. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. बाळूला झोका देणारी कोण? बाळूला झोका देणारी ताई. असा एक क्वेश्चन घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, जोड्या लावायच्या आहेत. एका साईडला चित्र आहेत, अंक आहेत आणि त्या अंकांची नावे आहेत. तर पहिला एक चित्र आहे, एक एक अक्षरात कसे लिहायचे ते त्याची जोडी लावायची. नंतर चार, ते चार अक्षरात कसे लिहायचे यांची जोडी. नंतर दोन, दोन अंकात आणि अक्षरात याला जोड्या लावायच्या आहेत. नंतर पाच, चित्र काउंट करायचे आहेत, पाच आणि अंकातले पाच. नंतर आठ पाने आणि अंकातले आठ आणि अक्षरातले आठ. अशा पद्धतीने क्वेश्चन घेऊन आपण मुलांच्याकडून सोडून घेऊ शकतो, अशी प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.